सातपूर औद्योगिक वसाहतीतील रस्त्यांची अत्यंत दुरवस्था आणि वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे येथील कामगार आणि नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे. गेल्या पन्नास वर्षांपासून स्थापन असलेल्या या औद्योगिक वसाहतीतील रस्ते, ड्रेनेज, पथदीप, पूल यासारख्या मूलभूत सुविधांची व्यवस्था सुरुवातीच्या काळात औद्योगिक विकास महामंडळाने केली होती. मात्र आता ही कामे मनपा बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आली असून देखभाल दुरुस्तीच्या कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. औद्योगिक वसाहतीतील अरुंद रस्त्यावर कामगारांच्या शिफ्ट ड्युटीनुसार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. ट्रक, कंटेनर, टेम्पो यासारख्या अवजड वाहनांची सततची वर्दळ आणि अपुरे रस्ते यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात या अपघातांची नोंद असून अनेक नागरिक मृत्युमुखी पडले आहेत, तर काहींना कायमस्वरूपी अपंगत्व आले आहे. औद्योगिक वसाहतीतील रस्ता क्रमांक सोळा व सतरा हा डीपी नकाशानुसार तीस मीटर रुंदीचा असावा, परंतु प्रत्यक्षात तो अतिक्रमणामुळे अरुंद आहे. एबीबी कंपनी सुशोभीकरणाच्या नावाखाली रस्त्यावर अतिक्रमण केले असून महिंद्रा कंपनीने वाहन पार्किंगची व्यवस्था रस्त्यावर केली आहे. या कारणांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघाताचे प्रमाण अधिक वाढले आहे. याबाबत माजी नगरसेविका ज्योती शिंदे यांनी वेळोवेळी मनपाकडे पत्रव्यवहार आणि आंदोलन केले, तरीही अद्याप कारवाई झालेली नाही. औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडले असून सिएट कंपनीसमोर नाल्यावर बांधलेल्या पुलाजवळ उंचवटे आणि खड्ड्यांमुळे वाहनांची कोंडी होत आहे. परिणामी वाहन चालकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या समस्यांवर प्रकाश टाकण्यासाठी पत्रकार यांनी बजरंग शिंदे यांची प्रतिक्रिया घेत असताना संबंधित ठेकेदार आणि सिव्हिल इंजिनियर यांनी पत्रकाराला म्हटले, तुम्ही पाचशे हजार घेणारे पत्रकार आहात, आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सात कोटी रुपये दिले आहेत, तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही, असं म्हणत अपमानजनक भाषा वापरली. या वर्तनामुळे पत्रकारांची मानहानी झाल्याचा आरोप करण्यात आला आहे.
परवानगी घेतली का?
हा, परवानगी आमच्याकडे आहे ना.
दाखवा ना पत्र- परवानगी.
चला चला, लगेच चला.
नाव काय तुमचं?
बोलो.
नाव काय तुमचं?
बोलो भाई.
नाव काय?
तुमच्याकडे काय अथॉरिटी काय अथॉरिटी काय परवानगी?
नाव काय? नाव काय? नाव काय? नाव काय तुमचं?
तुमचं नाव सांगा ना.
मी बंटी आडावे.
मला मला काढता येतो, मी काढतो.
हा.
औद्योगिक वसाहतीतील रस्त्यांच्या दुरुस्ती आणि रुंदीकरणासाठी मनपाने तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. ही समस्या अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचून संबंधित अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी जनतेने पुढे येणे गरजेचे आहे. मनपाने तात्काळ लक्ष घालून उपाययोजना करावी, हीच मागणी नागरिकांकडून होत आहे.
माझं नाव बजरंग शिंदे. आज सातपूर एम I D C या ठिकाणी अनेक कारखाने कार्यरत असून अनेक नागरिकांना या ठिकाणी रोजगार मिळतोय. एम I D C जर बघ इतिहास जर बघितला तर गेल्या पन्नास ते साठ वर्षापूर्वी एम I D C या ठिकाणी स्थापन झालेली आहे आणि एम I D C स्थापन होत असताना एम I D सीकडनं रस्ते, ड्रेनेज, लाईट अशा विविध पूरक अशा उद्योजकांना सुविधा या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. कालांतराने या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगांची संख्या वाढलेली आहे, कामगारांची संख्या वाढलेली आहे आणि परिणामी रस्त्याचं रुंदीकरण व्हावं याबाबत त्याची गरज या ठिकाणी भासायला लागली. आणि मग हे बघता गेल्या दोन हजार सात ते दोन हजार बाराच्या कार्यकाळामध्ये माजी नगरसेविका ज्योती शिंदे या नगरसेविका असताना आम्ही सातत्याने रस्त्यांचं रुंदीकरण व्हावं यासाठी महापालिकेकडे पत्रव्यवहार मागणी करत होतो, परंतु खऱ्या अर्थानं महापालिकेने त्या ठिकाणी योग्य ती कारवाई न केल्याने आज रस्त्यांची फार दुरावस्था झालेली आहे. औद्योगिक रस्ता क्रमांक सतरा आपण ज्याच्यावर उभे आहेत हे आपण बघू शकता की आपण रस्ता क्रमांक सतरावर उभे आहेत आणि हा रस्ता का क्रॉम्प्टन पासून ज्योती स्ट्रक्चर पासून तर तो कार्बन नाक्यापर्यंत जातो, ज्यामध्ये अनेक प्रमुख मोठ्या मोठ्या कंपन्या ज्याच्यामध्ये कॅम्ब्रियन्स असेल, एबीबी असेल, सीएट असेल, महिंद्रा असेल, या कंपन्या या ठिकाणी कामगार ये जा करतात. आणि हा मुख्य रस्ता असल्यामुळे या ठिकाणी रहदारी संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून कारखान्यामध्ये कच्चा माल ने आण करण्यासाठी मोठे मोठे कंटेनर असतील, माल ट्रक असतील, टेम्पो असतील व कर्म कामगार कर्मचाऱ्यांची शिफ्टनुसार असलेले वाहन असतील याची मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायला लागली. आता जर महापालिकेच्या डीपी नकाशावर जर बघितलं आपण तर हा जो रस्ता आहे हा रस्ता तीस मीटर रुंदीचा आहे, म्हणजे जवळपास शंभर फुटाच्या जवळपास आहे आणि मग शंभर फुटाचा रस्ता हा अतिशय अरुंद झाला आहे. या ठिकाणी अनेक कंपन्यांनी एबीबी असेल, कॅम्प्रियन्स असेल, या कंपन्यांनी सुशोभीकरणाच्या नावाखाली रस्त्यामध्ये रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे आणि मग रस्त्यावर अतिक्रमण करून हा रस्ता आता अरुंद झालेला आहे. या ठिकाणी जर आपण पोलीस स्टेशनचा इतिहास बघितला तर पोलीस स्टेशनमध्ये अनेक अपघातांची नोंद या ठिकाणी आपल्याला आढळून येईल. एबीबी जवळ कितीतरी लोक मृत्यू मृत्युमुखी पडलेले आहे, सीएट असेल किंवा कार्बन नाका असेल, तर ही जी गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये तयार होते त्या गर्दीमुळे अपघात होतात. शिफ्टच्या ड्युटीनुसार जेव्हा कामगार घराच्या बाहेर निघतोय तेव्हा सात वाजता, तीन वाजता, साडेतीन वाजता आणि संध्याकाळी सात वाजता रस्त्याने पायी चालणाऱ्याला तर रस्ताच उरत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एबीबी कंपनीने या ठिकाणी सी एस आरच्या नावाखाली अतिक्रमण करून खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाहतुकीची कोंडी करण्यासाठी हातभार लावला आहे असं मला या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून या अनुषंगाने नाशिक महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक निवेदन सादर केलेलं आहे की जे एम I D C मधले रस्ते आहेत ज्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे आणि ज्या अतिक्रमणामुळे या ठिकाणी कामगारांना, कर्मचाऱ्यांना, वाहनांना आणि मालवाहतूक गाड्यांना रस्ता कमी पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये अपघाताचं प्रमाण भविष्यामध्ये वाढू शकतंय आणि म्हणून हा संभाव्य धोका या ठिकाणी होऊ नये म्हणून महापालिका आयुक्तांना आम्ही याविषयी जागरूक करण्याचा प्रयत्न करत आहोत. येत्या काळामध्ये आमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की हे रस्ते जर मोकळे केले नाही तर महानगरपालिकेच्या विरोधात आणि एम I D सीच्या विरोधात जे बांधकाम विभाग बघताय यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभं करण्यात येईल. कारण कामगारांची जी अडचण आहे, कर्मचारी असतील किंवा वाहतूक वाह मोठ्या प्रमाणामध्ये अवजड वाहनं असतील यांची मोठी अडचण या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण पिंपरी चिंचवड, पुणे, औरंगाबादचे जर रस्ते बघितले तर तिथले एम I D C उद्योजकाला पूरक असे रस्ते त्या ठिकाणी दिलेले आहेत. मात्र नाशिकमध्ये एक योग्य प्रशासन काम न करत असल्यामुळे या ठिकाणी ही दुरावस्था आहे आणि मग संभाव्य धोका किंवा संभाव्य अपघात होऊ नये भविष्यामध्ये यासाठी आम्ही या ठिकाणी लोकांसाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. रस्ते मोकळे झाले पाहिजे हीच आमची या ठिकाणी रास्ता अपेक्षा आहे.
अतिक्रमण निघाले नाही तर आपला पुढचा पवित्रा काय असणार?
आम्ही या ठिकाणी रास्ता रोको जन आंदोलन मोठ्या प्रमाणात उभं करू. कामगारांचे अनेक आम्हाला या ठिकाणी मेसेज येतात, फोन येतात की आम्हाला कामावर यायला जागा नाही, रस्त्याने अनेक वेळा या ठिकाणी आम्ही लेट कामावर येतोय आणि म्हणजे एम I D सीमध्ये रस्त्याने अपघात होईल, कारण घरातून जेव्हा कामगार निघतोय तेव्हा तो घरी सुखरूप पोहोचेल का नाही याची शाश्वती घरच्यांनाही नसते. असे अनेक कामगार मृत्युमुखी पडलेले याची नोंद मात्र आपण पोलीस स्टेशनमध्ये घेऊ शकताय. त्यासाठी नागरिकांच्या हितासाठी हे आंदोलन उभं करण्यात येईल.
या संदर्भात एम I D C ला आपण काही पत्र वगैरे दिले?
हो, एम I D सीला आम्ही पत्रव्यवहार जरी नाही केलेला, परंतु ह्या ठिकाणी आपण जर बघितलं तर महानगरपालिकाच्या ताब्यामध्ये रस्त्याचं रिसर्फेसिंग करणं, रस्ता रुंदीकरण करणं, पूल बांधणं, ड्रेनेज पथदीप हे सर्व महापालिका सुविधा घेते. कारण आता एम I D सीची चर्चा केली होती आम्ही एकदा, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की आम्ही आता ते सर्व महापालिकेकडे हँडओव्हर केलेले आहे आणि मग महानगरपालिका याची सर्व जबाबदारी महापालिकेची आहे. महापालिकेने मात्र या ठिकाणी दुर्लक्ष करू नये असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
आपलं नाव?
माझं नाव बजरंग शिंदे, मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.